जसं आपण मराठा आरक्षण हा एक एक्स फॅक्टर आहे या निवडणुकीचा, लाडकी बहीण योजना हा देखील एक एक्स फॅक्टर आहे. त्याच्या व्यतिरिक्त राज्यभर असे कोणते एक्स फॅक्टर वाटतात की जे निवडणुकीवर खूप परिणाम करतील?
म्हणजे तुम्ही मराठा आरक्षणाचं म्हणलात ते बरोबर आहे. मला दुसरं असं वाटतं की धनगरांच्या आरक्षणाचा जो प्रश्न आपल्याकडं म्हणजे
ज्या मुद्द्यावर जानकर बाहेर पडले,
हा आता जानकरांचं असं आहे की जानकर कोणाचेच नाही आहेत. म्हणजे ते लोकसभा निवडणुकीच्या एका टप्प्याला पवारसाहेबांचे होते, म्हणजे मला वाटतं माढ्याचा मतदारसंघ त्यांना मिळण्याची शक्यता होती, पण मला असं वाटतं की त्यांना अवदस आठवली आणि मग ते परभणीला गेले, तिथं त्यांचा दारुण पराभव झाला.
हो हो, शक्यता होती.
तर त्यांचं आत्तापर्यंतचं जे राजकारण आहे ते इतकं फडणवीस केंद्रीय आहे की फडणवीसांच्या सूचनेनुसार त्यांनी लोकसभेचा त्यांचा प्रवास केला आहे. आता विधानसभेत मला असं दिसतं की त्यांना कुठेतरी त्यांच्यासारख्या माणसाला, त्यांना सदाभाऊ खोतांना, लक्ष्मण वडलेंना, ही सगळी जी त्या त्या मतदारसंघामधली वोकल मंडळी, त्या त्या विशिष्ट समाजामधली वोकल मंडळी, त्या सगळ्या माणसांना असं वाटत असलं पाहिजे असं मी गृहीत धरतो की आपल्या जातीला, आपण ज्या समुदायाचं प्रतिनिधित्व करतो त्या समुदायाला अंतिमतः इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये, लेजिस्लेटिव्ह पॉलिटिक्समध्ये, विधिमंडळात, निवडणुकांच्या राजकारणामध्ये काही मिळवून देण्यात आपल्याला यश मिळत आहे का? तर धनगरांच्या राजकारणाच्या प्रश्नाबद्दल फडणवीस 2014 साली असं म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांचा प्रश्न आम्ही सोडवणार.
कॅबिनेटमध्ये
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली
आता मधल्या काळामध्ये तुम्ही बघा की धनगरांच्या पुढाऱ्यांनी त्या मंत्रालयातल्या जाळ्यांवरनं उड्या मारल्या.
उड्या मारल्या,
सगळ्यांना माहिती आहे त्या जाळ्यांवरनं कोण मरत नाही. नरहरी झिरवाळांनी पण उड्या मारल्या, ते तर विधानसभेचे उपाध्यक्ष आहे.
जे सत्तेत आहेत, उपाध्यक्ष आहेत,
आणि तुम्ही बघा असं की नरहरी झिरवाळ ज्यावेळेला विधानसभेचे उपाध्यक्ष झाले तर त्यांनी भाषण केलं, ते खूप त्यांचं व्हायरल झालेलं भाषण आहे की मी इथेच नरिमन पॉईंटला त्यांनी असं म्हटलं की कुठल्या तरी एका इमारतीच्या बांधकामावर मातीवर मी झोपून काढलेलं आहे.
हो, माती, हो,
म्हणजे आपल्याला असं वाटतं की बापरे हा काय रॅक्स टू रिचेस अशी स्टोरी आहे, एक अतिशय गरीब माणूस कुठपर्यंत आला. पण मग आपल्याला कळतं की माणूस सवर्ण असेल, बहुजन असेल, ओबीसी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, तो सत्तेत येण्याच्या आधीचा वेगळा आहे, सत्ता मिळाल्यानंतरचा वेगळा आहे. म्हणजे जो माणूस विधानसभेचा उपाध्यक्ष असताना आणि मवियामध्ये असताना आता न्याय देणारा माणूस पक्षांतराबद्दलचा मीच आहे असं 22 ते 23 ह्या काळामध्ये म्हणत होता, कारण तेव्हा त्यांचा पक्ष सत्तेत नव्हता.
बरोबर,
पण 23 साली दादा सत्तेत आल्यानंतर मात्र ते अगदी त्यांनी वेगळ्या प्रकारची भूमिका घेतलेली दिसते. म्हणजे हे असू देत ते आदिवासी, पण ते आता आदिवासी नाही राहिलेले, ते एका विशिष्ट सिस्टमचा भाग आहे.
बरोबर,
मग त्यांनी त्या सिस्टीमचा भाग म्हणून काय केलंय की आदिवासींचा प्रश्न, आदिवासींमध्ये धनगरांचा समावेश होणार का, तर आम्हाला नको आहे. मग आम्हाला नको असेल तर आता मी कसा विरोध करायचा, तर शिंदे साहेब काय माझा ऐकतील असं नाही, दादांना सांगून उपयोग नाही कारण ते आमचेच आहेत, फडणवीस ऐकतील का माहीत नाही. मग चित्तथरारक काय करायचं, तर जाळीवरनं उडी मारायची.
उड्या मारायची.
ते राज ठाकरेंचं एरवीचं सगळं सोडून द्या, पण त्यांचं एक विधान फार चांगलं आहे की त्या जाळ्या नसताना कोण उड्या मारणार आहे.
तर जाळ्या नसताना धनगर तरी उड्या मारणार आहेत का आदिवासी मारणार आहेत का मराठे मारणार आहेत? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला खात्री आहे की तुम्ही पडणार नाही, तुम्हाला फ्रॅक्चर होणार नाही, तुम्ही मरणार नाही.
पडणार नाही, जीवाचं काय बरं वाईट होणार
हां, आणि कदाचित तुम्ही 10-5 मीडियाच्या माणसांना अगोदर सांगून ठेवलेलं आहे की अमुक क्षणाला मी उड्या मारणार आहे, तर पोलिसांनी उचलायच्या आत तुम्ही फोटो काढून घ्या. तर हे जे आहे या सगळ्या प्रक्रियेत तुम्हाला असं दिसतं की धनगरांचं आरक्षण हा एक अतिशय कळीचा मुद्दा होणार आहे महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघांमध्ये.
बर. पण ते डॅमेज कोणाला करणार जर जानकर धनगरांची मतं जर घेतील ह्या मुद्द्यावरती?
ते हां, आता असं आहे की जानकर महाराष्ट्रातले सगळे धनगर, बाकीच त्यांनी सगळा काही भंडारा लावू द्या, त्यांनी गोपीचंद पडळकरांना खानापूर आटपाडीतले धनगर तरी आपलं मानतात का? महादेव जानकरांना बारामतीमध्ये चांगलं मतदान झालं होतं 2000 बरोबर 2014च्या निवडणुकीमध्ये.
14च्या निवडणूक
आणि तेव्हा लोक असं म्हणालेही होते की जर त्यांनी कमळावरती उभे राहिले असते तर सुप्रिया सुळेंना खूप कठीण गेलं असतं.
तर निवडून आले.
पण आता असा प्रश्न आहे की 14 आणि 24 पुलाखालनं खूप पाणी वाहून गेलंय. आता धनगरांना महादेव जानकरांचा फायदा करायचा आहे का धनगरांना पर्यायी नेतृत्व सापडलंय? त्यामुळे हा एक फॅक्टर होईल असं मला वाटतं. आणि त्याच्यात त्या त्या मतदार
म्हणजे असं म्हणायचं आहे काय, जानकर धनगरांना घेऊन बीजेपीत गेले आणि येताना फक्त जानकर एकटेच आले, धनगर तिथेच राहिले,
हा असं खूप जातींचं, असं खूप पुढाऱ्यांचं झालंय. मग कुणी माळ्यांना घेऊन गेलंय आणि माळी तिकडंच राहिले.
तिथेच राहिले, नेताच बाहेर आला.
हा हा जसं तुम्हाला असं दिसेल की मोठ्या प्रमाणात आता बबन घोलपांचं तुम्ही बघा, बबन घोलप हे तर इतकं इंटरेस्टिंग उदाहरण आहे की ते एक दिवस ते ठाकरेंच्या पक्षातनं शिंदेच्या पक्षात गेले, कारण त्यांना तिकीट कमीट झालं होतं, ते मिळालं नाही. मग ते गेले, त्यांचा मुलगा राहिला, मग त्यांच्या मुलाला ठाकरेंनी तिकीट दिलं, मग 2 दिवसांनी ते परत ठाकरेंच्या पक्षामध्ये आले. मग एवढा कोडगेपणा, एवढा निर्लज्जपणा हा सर्व पक्षीय सर्व जातीय राजकारण्यांच्या मध्ये आहे. आणि त्यांना आपली जात, आपला प्रदेश, आपला प्रांत हे सगळी ही टोपी का हवी आहे? कारण त्यांना खाजगी दुकान चालवायचं आहे. आणि हे फक्त घोलपांचं नाही, हे रामदास कदमांनी पण केलं, हे नारायण राणेंनी पण केलं. ज्यांना ज्यांना एक मुलगा, दोन मुली, दोन मुलं, एक मुलगी असं जे काही आहे त्या सगळ्यांनी आपले राजपुत्र, आपल्या राजकन्या, आपली सून, आपला भाचा, आपला जावई यांचं संस्थान चालू ठेवण्याच्यासाठी त्यांनी जातीची शस्त्र वापरलेली आहेत. तर एक मला असं वाटतं जे व्हावं अशी माझी इच्छा आहे, पण होईल का नाही मला माहीत नाही, कारण आपल्याला असं आपल्याकडे अशी म्हणण्याची पद्धत आहे की मतदार हा राजा आहे, मतदार हा शहाणा आहे आणि ग्रामीण भागातला मतदार वेडा आहे पण शहरातला मात्र शहाणा आहे. तर मला असं वाटतं की सर्व ठिकाणचा मतदार हा शहाणा पण असू शकतो आणि विकाऊ पण असू शकतो.
सुज्ञ आहे,
म्हणजे गावातल्या मतदाराला जसं तुम्ही साडी दिली, धाब्यावर जेवण दिलं किंवा 500ची नोट दिली की तो तुमच्या ताब्यात येतो, असं एक गृहीतक आहे. तसं मुंबई शहरामध्ये तुम्ही बघा की कोऑपरेटिव्ह सोसायट्यांच्यामध्ये तुम्ही एक साईबाबांचं मंदिर बांधून दिलं, तुम्ही सत्यनारायणाची पूजा घालून दिली, तुम्ही आतमध्ये त्या लाद्या घालून दिल्या, जे तुमचं काम नाहीये, जे नगरसेवकाचं अजिबात काम नाहीये, किंवा तुम्ही लोकांना चारधामला घेऊन गेला, तुम्ही शिर्डीच्या साईबाबांना घेऊन गेलात की लोक आपोआप तिथे विक्रीला उपलब्ध आहेत.
लाद्या घालून दिल्या.
तर हे मला असं वाटतं की हे जे लोकशाहीच्या नावाखाली चाललेलं राजपुत्र राजकन्यांचं राजकारण आहे ना, ह्याला छेद दिला जाणं हा या निवडणुकीतला एक सरप्राईझिंग मुद्दा असू शकतो. ते घडेल असं मला वाटत नाही, कारण आपल्याकडे अजूनही लोकांना एखादा ठाकरे, एखादा पवार, एखादा पिचड, हे म्हणजे मोठे संस्थानिक आणि छोटे संस्थानिक असाच आपल्याकडचा फरक आहे.
बर बर
त्याच्यामुळे लोक असं म्हणजे तुम्ही साधे त्या त्या मतदारसंघामधल्या आमदाराच्या मुलामुलींच्या मागे जसे लोक फिरताना तुम्ही पाहिलेत तर हा दादा, ती ताई, ती दिदी या पद्धतीने म्हणजे हा ती भाऊ, आणि मग त्याच्या खाली एक 50 माणसांची मुंडकी तुम्हाला त्या होर्डिंगवर दिसतात.
भाऊ.
तर हे जे लोक आहेत ना, तर आपला समाज हा एका पातळीवर अशा प्रकारे वशीकरण झालेल्या अशा प्रकारच्या शरणागत लोकांचा समुदाय आहे आणि तो सर्व पक्षी आहे. तर ह्याला छेद दिला जाणारं काही घडलं ना तर तो नवा एक्स फॅक्टर असेल असं मला वाटतं. पण म्हणजे this is hoping against hope. मला असं वाटत नाही की आपले लोक काहीतरी मेजर झटका बसल्याशिवाय काही एवढे सुधारतील असं.
बर.